निराधार योजनेच्या लाभार्थींच्या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. एकाच दिवशी सुमारे दोनशेहून अधिक त्रुटीची निपटारा. गेल्या चार महिन्यापासून निराधार योजनेच्या लाभार्थींनी हयातीचा दाखला सादर न केल्याने तसेच बँक खाते आणि आधार कार्ड लिंक न केल्याने निराधारांना आधार देणारी रक्कम येणं बंद झाले होते. त्यांना या तांत्रिक बाबी पूर्ण करून घेण्याची सूचना देण्यात आली होती, पण लाभार्थींनी याकडं म्हणावं तसं लक्ष दिले नाही. परिणामी रक्कम येणे बंद झाल्यानंतर गडबड सुरू झाली आणि तहसीलदार कार्यालयाकडे हेलपाटे मारण्यास सुरुवात झाली. त्यांची ही अडचण लक्षात घेऊन तहसीलदार मगर यांनी प्रत्येक गटनिहाय या त्रुटीसंदर्भात शिबिर घेण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं तळवळ विश्रामगृहात घेतलेल्या या शिबिरास लाभार्थ्यांचा मोठा प्रतिसाद होता. गर्दी लक्षात घेता शिबिरासाठी आणखीन दिवस वाढवून द्यावे अशी मागणी करत या भागातील पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांच्या या नियोजनाची प्रशंसा केली आहे.
ನಮಸ್ಕಾರ, ಸರ್ಪಂಚ್, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಆಳ್ಗೆ. ಇವತ್ತ ಈ ಕ್ಯಾಂಪ ಸಂಜಯ್ ಗಾಂಧಿ ನಿರಾಧಾರ ಯೋಜನಾದ್ದು ದಶೆಂದ ಏನು ತಾಲೂಕಾ ಅಧಿಕಾರಿ ಇವತ್ತೇನು ಕ್ಯಾಂಪ್ ಇಟ್ಕೊಂಡ್ರ, ಈ ಕ್ಯಾಂಪ್ದಾಗ ಮುಂಜಾನೆ ಹಿಡಿದು ಪಾಳಿ ಎತ್ತದ. ಈ ಪಾಳಿ ಅತೋನಾತ ಈ ವೃದ್ಧ ಮಂದಿದೆಲ್ಲ ಹೈರಾಣ ಆಗ್ಲಿಕತ್ತದ. ಅದ್ರ ಕಾಲಾಗ ಇಲ್ಲಿ ಕೌಂಟರ್ಗಳು ಇನ್ನೂ ಒಂದೆರಡು ವಾಡಸ್ಬೇಕು ಮತ್ತು ಇನ್ನೂ ಒಂದೆರಡು ದಿವಸ ಇದೇ ಕ್ಯಾಂಪ ಶಿಬಿರ ಇದು ಮುಂದೆ ವಾಡಿಸ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ಕಿಸಿಂದ್ರ ನಾ ಮಾನ್ಯ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬರಿಗೆ ವಿನಂತಿ ಅದ ಅಂತ ಹೇಳ್ಕಿಸಿಂದ್ರ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತಕ್ಕೆ ನಾ ವಿರಾಮ.
सांगितल्याप्रमाणे लोकांच्या गर्दी पाहता एवढं लोकांची ओढ आहे आणि ऑफिसमध्ये तेवढं कमी वेळ कमी वेळामध्ये त्यांच्या कामं होईना झालेत. त्यामुळे माननीय शा शासनाने किंवा तहसीलदार साहेबांनी संबंधित त्या टेबलच्या अधिकाऱ्याने अजून त्या लोकांची गर्दी बघून मुदत वाढवून द्यावा, या लोकांतर्फे मी शासनाला मागणी करतो. आणि हे गोरगरीब लोक आहेत, पाचशे तीनशे रुपये मजुरी बुडवून पन्नास साठ किलोमीटर तालुक्याच्या ठिकाणी जाणं जाणं शक्य नाही. जे शासनाने स्कीम राबवलेले आहे त्याबद्दल शासनाचे आभारी मानतो आणि वेळ वाढवून द्यावा यांनी विनंती करतो.
ಇವತ್ತೇನು ಇಲ್ಲಿ ಇಟ್ಟರೆ ಇದು ಭಾಳ ಚಲೋ ಅದ, ಎಲ್ಲ ಮಂದಿಗೆ ಸಹಕಾರಿ ಆಗ್ಯದ. ಆದ್ರೆ ಹಿನ ಏನು ನವೀನ ಮಂದಿ ಮಾಡೋದದ ನಿರಾಧಾರ ಯೋಜನದ್ದು, ಅಪಂಗದು, ಯಾರು ಗೋರ್ ಗರೀಬ್ ಮಂದಿದು, ಮಕ್ಕಳು ಮಂದಿದು ಡೋಲ್ ಮಾಡೋ ಉಳ್ದವ. ಆ ಮಂದಿಗೆ ಭೀ ಎಲ್ಲ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಕೊಡಬೇಕು, ಎಲ್ಲ ಮಂದಿದು ಮಂಜೂರು ಮಾಡಬೇಕು. ಅವು ಎಲ್ಲ ಇಪ್ಪತ್ತು ಸಾರಿ ಆಗ್ಯದ ನಿಲ್ಲ, ನಮ್ಮದು ಮಂಜೂರಿ ಆಗ್ಯದ ನಿಲ್ಲ, ಹಿಂಗೆಲ್ಲ ಅವರು ತಿರ್ಗಾಡ್ಕೊತ ಹೋಗ್ಬಾರ್ದು. ಕೇಳಕ್ಕೆ ಇನ್ನೂ ಎರಡು ದಿನ ಎಲ್ಲ ಇದು ಟೈಮ್ ಮಾಡಿಸ್ಕೊಡ್ಬೇಕು ಅವ್ರಿಗೆ. ಮತ್ತು ಸಹಿ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಯಾರ್ದು ಪಾಸ್ಬುಕ್ ಇಲ್ಲ, ಯಾರ್ದು ಯಾರು ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ಅಪ್ಡೇಟ್ ಇಲ್ಲ, ಮತ್ತು ಯಾನ್ ಫೋನ್ ನಂಬರ್ ಇಲ್ಲ, ಹಿಂಗೆ ಏನ್ ಜೋ ಅಡ್ಚಣೆ ಅದ. ಮಂದಿದೆಲ್ಲ ನಿವಾರಣೆ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಇನ್ನೊಂದು ಎರಡು ದಿನ ಟೈಮ್ ಕೊಡ್ಬೇಕಾಗಿ ನಾನು ಶಾಸನಕ್ಕೆ ಬೇಡ್ಕೊತೀನಿ. ಬರ್ರಿ.
मी चारुदत्त हरिदास काकडे, मंडळाधिकारी तडवळ. माननीय तहसीलदार साहेब अक्कलकोट यांच्या अ, संजय गांधी प्रकरणासाठी दिलेल्या सूचनेनुसार हे अ, हे संजय गांधीचं जे तांत्रिक हे आहेत त्याचं कामकाज सुरू आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ दीडशे प्रकरण आम्ही निपटारा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सकाळपासून लोकांचा प्रतिसाद आहे. जवळजवळ दीडशे प्रकरण निपटारा झालेत, अजून थोडे राहिलेले ते आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत.
एकूणच लाभार्थ्यांच्या सोयीसाठी तहसीलदारांनी घेतलेलं शिबिराची कल्पना खरोखरच कौतुकास्पद आहे, हे मात्र खरं. ए के ट्वेंटी न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर. टापटीप आणि स्वच्छ राहणं कोणाला नाही आवडत? त्यासाठी हवे स्वच्छ आणि उठावदार कपडे. आता नवे कपडे खरेदी करायचं चिंता कशाला आहे? त्या कपड्यांनाच नवा लुक आणि माफक दरात शुभ्रतेची चमक देणारी एकमेव लॉन्ड्री, कला लॉन्ड्री. एकदा भेट देऊन स्वच्छतेबाबतचा अनुभव घ्या. कला लॉन्ड्री, नवोदय नगर, मजरेवाडी हद, होटगी रोड, सोलापूर. स्वच्छ कपडे, सुंदर जीवन. तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री एस बी कासार अँड सन्स यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या. आमचा पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.